मी जोशी सरांच्या स्वामी समर्थ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. ज्या दिवशी मी गाडीवरून पडले त्याच्या अर्ध्या तासांनी ॲडमिट झाल्या झाल्या मला तात्काळ ट्रीटमेंट मिळाली जोशी सरांकडून आणि 24 तासाच्या आत माझं ऑपरेट करावं लागलं. माझा पूर्ण खांदा निखळला असून माझ्या खांद्याला टाके घातलेत त्यांनी आणि अतिशय पेनलेस व्यवस्थित सर्जरी अशी केली आणि त्याचा मला रिझल्टही उत्तम मिळाला. आणि यापुढे पण मी फिजिओथेरपी इथेच करते आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी स्वामी समर्थ हॉस्पिटलचा फायदा घ्यावा असंच मी म्हणू शकते. आणि नावातच श्रीपाद जोशी, त्याच्यामुळे दत्ताच्या नावातच स्वामी समर्थ त्यांनी जे ठेवलेले हॉस्पिटलचं नाव मला अत्यंत आवडण्या म्हणण्यापेक्षा माझी जी भक्ती आहे ती स्वामी समर्थांची भक्ती आहे. त्यामुळे मला अत्यंत समाधान आलं पहिल्यांदा जेव्हा मी या हॉस्पिटलमध्ये आले तेव्हा आणि ट्रीटमेंट पण मला योग्यरित्या मिळाली आहे. नमस्कार.